नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काय झालं, आमचा गॅस संपला, दोन तीन दिवस झाले.
आणि सोनू बाप्पा काही गॅस भरून आणणे राहिले.
पैसे लागते भराला साडे नऊशे रुपये.
पैसे लागते पण माझ्या किती डोळ्यात धुपन चाललं इथं रोज चुलीवर स्वयंपाक चुलीवर स्वयंपाक.
तर आज अ, पैसे आले पहा सकाळी सकाळी पाच हजार रुपये.
आता ते एल I सीची भरणं पडेल ना मग.
तर तुला गॅस आणून देतो ना पाहिला.
नको दत्त इथं आता जाऊ द्या, आठ एक दिवस इकडंच करते.
तर आजची एकोणीस तारीख आहे, बावीस तारखेला एल I सीचा हप्ता आहे. काहीतरी बारा तेरा हजार आहे वाटतं.
बारा हजार.
बारा हजार आहे ना. तर टाईम आहे अजून एकोणीस वीस एकवीस बावीस, तीन दिवस आहे. मग चाळ करायला आहे ना मग एक टाईम.
मग द्या सांग का आज आणून?
तास तुला गॅस भरून आणून देतो.
बर.
तर आज अ, पैसे आले आपल्याला एक एकूण पाच हजार. मागं तीन दिवस जे आहे तर पैसेच नव्हते.
पैसेच नव्हते, पैसे नव्हते.
मग सगळे सोंग करता येते, पैसे सोंग करता येतं का? आणि शेगडी बी आपल्याकडं अ, एक शेगडी गेलो होती पहा आम्ही बावीसशे रुपयाची,
स्क्रीन टच.
ई स्क्रीन टच.
हा.
तर ती शेगडी बी ना खराब करून टाकली.
मी नाही केली, मी फक्त जर सगळं असं वायर फिरायला गेले, स्फोट असं फटकन वाजलं आणि टचिंग झाली आणि आवाज झाला आणि जाळ झाला.
आता ती शेगडी काल संध्याकाळी दुरुस्त करायला घेऊन गेलो तर ती सगळीच जळाली, काय करू?
नाही नाही सांगणार आहे ते आज नक्की.
मग ठेवून जा म्हणले, आम्ही तिला चेक करतो आणि तुम्हाला फोन करून सांगतो म्हणे.
हा.
तर हिनं चपात्या केल्या दाखवू.
चपात्या करून घेतल्या पटकन ह्या पहा, चुलीवर चपात्या केल्या आणि लगेच तव्यावर मिरच्या तळून घेतल्या पहा,
हा.
झाकून ठेवल्या आता हे
आणि कोरड्यास काय करू राहिली?
कोरड्याच आता मी करू राहिले शेपू पालक.
शप्पालखाची भाजी. तर याला काय उकडून घेतलं का पहिलं?
याला मी पहिले धुतलं आणि हाताने असं सुरगळून घेतलं.
हा. सगळे त्यातले व्हिटॅमिन्स काढून टाकले.
नाही तस नाही सोनू पप्पा, आधी पानं धुवून घेत, भाजी धुवून घेतली, तळ्याच्यामध्ये थोडस पाणी टाकलं ग्लासभर आणि मग ती भाजी याच्यात अशी कुच करून टाकून दिली.
मग? हा. हा.
कुच करून नाही धुतली म्या.
अच्छा, नाही का?
नाही.
आता हे जे पाणी राहील.
कोणी कोणी काय करतं मी सांगते ना, पालकाची भाजी ना अगोदर बारीक कापून घेतो मी रेसिपी मध्ये पाहते, मग त्याला धुतो, ते सगळं हिरवगार पाणी त्याचं चाललं जातं.
हम्म. तू शाळा शिकली नाही पण हुशारी आहे ना.
शिकले ना दहावी ना मी.
नववी पास, दहावी दहावी नापास म्हणायला थोडंसं हे होतं ना.
सारखं सारखं ध्यान करून द्या हो सोनू बाप्पा मला दहावी नापाशी म्हणून.
मग मी कोणाला सांगितलं का दहावी नापाशी म्हणून? तू
काहून या ताईने पाहणार यांना नाही कळणार का?
नववी पास सांगितलं मी द्यायला, ती नववी पास आहे.
शिकले असते पुरलं असतं मी.
तर ही भाजी ती ना वाफाळून घेतली आहे ना.
छान अशी वाफळून म्हणजे मस्त शिजून बी घेतली तर मस्त लागते पा.
आणि हे लसूण लसूण दाखवू.
याच्यामध्ये जिरा मोहरी लसूण आहे.
एक खट्टीच केला का?
आता त्या घरातून आमचं त्या घरातून या घरात यायला इतकी परेशानी होती, सगळं सामान मला आणता येत नाही. मग मी याच्यात मोहरी
अरे रेसिपी राहती रेसिपी कोरड्यास करायची.
आता मी टाकते कशी मग ती पहा ना रेसिपी. आता तुम्ही थांबा, मी करते.
पहिलं तेल टाकणं पडतं. तेल तेल एकदम गरम झालं की त्यात मोहरी टाकावं लागती.
मग आपली रेसिपी अलग आहे, ज्याची त्याची रेसिपी राहती.
मोहरी तडतडली की बाकीचे आयटम टाकणं पडते. तुला आता कोरड्यास करायचं बी शिकू का?
या पा सोनूची बाप्पा, या पा तशी काही मथुराची रेसिपी राहती ना तशी मपली ती युट्यूब वरची तशी माझी रेसिपी मपली अलग आहे, तिची अलग आहे.
कोणती मथुरा? मथुरा नाही ती, मधुराज रेसिपी आहे ना,
मग हा तीच ती.
मथुरा.
इकडं पा, हे पा मी सांगते ही भाजी याच्यात काढून घेऊ राहिली मी आता.
हिना फक्त हा काळडी.
काढली, थोडस पाणी ना मिसळून घ्या, ही बी याच्यात टाकून घ्यायचं असं.
हा पाहू आता हिची रेसिपी आपण. हो
आणि माझ्या रेसिपीने जर त्या तैन केलं तर भाजी चवदारच होणार आहे.
पहा, आज तुम्हाला रेसिपी पाहायला भेटू राहिली. या असं तिनं एका वाटीत लसूण जिरं मोहरी मिक्स करून घेतली. एकदम पानचट रेसिपी आहे बरं का. भाऊ आता खाताना कशी लागती तर
नंतर अशी आहे पा, कोणी कोणी कशानं कोणी कशानं, मी अशी ना यांनाच अशी करत असते.
मिक्सरमधूनच काढायची ना मग.
चव चव
बर
हे बघा असं करून घ्यायचं ताई, छान असं एक जीव झालं घ्यायचं याच्यामध्ये.
हा आबड धोबड हे करून घेतलं तिनं, कालून घेतलं त्याला.
मग हा
आता याच्यात काय काय काढले मिक्सरमध्ये?
याच्यात मी तिकूनच कपात तेल आणलं होतं पा, कॅटली आणच काम नाही.
कढई गरम झाली की त्याच्यात तेल टाकलं तिनं,
हा तेल उद्या गरम आता तवर लोक तिखट.
अर्धा कप तेल टाकलं डायरेक्ट.
इकडे बघा दाखवा पटकन त्याला.
काय काय याच्यात
याच्यात थोडंसं बेसन पीठ टाकून आणलं होतं मी, मिक्सर मधून तिखट काढून घेतलं
खाली तिखट काढलेलं आहे.
आणि वर बेसन पीठ आहे.
हा आणि हे सगळं तिखटात काय काय टाकेल तो,
हे बघा शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं, थोडंसं लसूण, बस.
म्हणजे याच्यात बी लसूण आहे हा वेगळा बी.
हो सोनूच्या पप्पा लसणाची चव राहते याला.
आणि हे कच्चं कालिलं तिनं. हो ध्यानात ठेवा.
हो कच्चच काढून घ्यायचं. याच्यात थोडी हळद बी टाकून घेतलेली मी कच्चीचा.
हा हळद बी आहे.
परत माझा पालकाची भाजी पिवळी कस काय झाली ताई, तुम्ही तर हळद सांगितली नव्हती.
हम्म त्या वाटणामध्ये जिरं लसूण मिरच्या आणि हळद थोडीशी आणि बेसन पीठ.
शेंगदाणे हा असं आहे, हा थोडस.
हा ह्या पातीनं असं कालून घेतलं. असं वाटू राहिलं आत्ताच भाजी रेडी झाली.
आमच्या गावाकडे अशीच करते बाई.
हे तेल जास्त गरम होईन पुन्हा मोहरी जिरं टाकशीन तर जाईन जळून.
तर मैत्रिणींनो हेच काय ऐकू नका तुम्ही, इकडे या सोनूच पप्पा.
हा
सगळ्यात अगोदर मी आता हे लसूण टाकलं याच्यामध्ये, असं वरचा वरचा काढून घ्यायचा लसूण.
हा हम्म
बघा लसूण बी तळून तळला, लगेच त्याच्यात जिरे मोहरी टाकून दिली,
आता हे सगळं फ्राय झालं.
झालं लगेच फ्राय.
तेल इतकं गरम होईल होतं
जास्त जळू नाही द्यायचं. जर पटकन टाकताना आलं वास कसा आला सोनूच बाप्पा.
नाही. लसणाचा वास आला,
हा मी थोडस हलवून घे.
खरबूज वास आला, खरबूज खम्मक.
जर पटकन आपल्याकडून समजा भाजी नाही टाकता आली तर चमचा भर का होईना त्यात पटकन तळ्या तळ्या भाजी टाकून द्यायची. मग आता दमानं बी ही भाजी टाकली चालते अशी.
हा
आता मी याला टाकून घेऊ.
हम्म.
बघा
सोनूच्या मम्मीचं काय चुकू राहिलं आणि काय बरोबर करू राहिली हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे पाहून.
तसं नाही सोनूच पप्पा, ज्याची त्याची रेसिपी राहते. माझं चुकतच नाही, असं चुकतच राहतं नेहमी म्हणा.
नाही ना, बाईच्या जातीचं चुकत नाही.
एक चुकत असन माझं, तुम्हाला वाटत असेल ही डाव्या हाताने हलवू राहिली भाजी.
काय तू डाखोरी आहे.
हा त्यांना सांगा तसं
ती काय म्हणली की माझं काही चुकत नाही, मला कोणी काही सांगू नका. तर काय राहतं माहिती का, माणूस हा चुकीचा पुतळा आहे, तो चुका करतो आणि चुकातून शिकतो. पण ध्यान देऊन ऐका, माणूस हा चुकीचा पुतळा आहे, बाई नाही.
मिक्सरच्या. हा हा हे पा असं हे मिक्सरच्या भांड्याचं आहे ना, धुवून घ्यायचं स्वच्छ, वायाला जात नाही मग.
बाईचं काही चुकत नाही. हा हा इथंच धुवून घ्यायचे चांगले भांडे, तिकडे डबल धुवायचं काम नाही ना.
नाही हो तिखट
<laughs> काम वाचून जात आहे का नाही.
तिखट म्हणलं सोनू.
हा हात गीत एकदम युपी बिहारच्या लोकांवानी धुवून घ्यायचे, त्याच्यात पाणीपुरीवाल्या मग चव येते पाणीपुरीला तसं.
आता
तर अशी राहती बा आमची रेसिपी. हो एकच नंबर आहे का नाही सोनूची मम्मी?
अहो सोनूच्या हीच चवदार लागती.
हा तर आज चुलीवरचा स्वयंपाक आहे.
फक्त एवढं आहे माझ्याकडून भाकरी नाही टाकल्या गेल्या. मला आहे ना दुखण्यामध्ये खरंच भाकरी एवढ्या चांगल्या जमत नाही, जळत्या. आणि मग काय होतं व्हिडिओ काढताना सोनूच्या पायीन काळ्या काळ्या भाकरी जळलेल्या तुम्हाला दाखवते, मग अपमान होतो.
आमच्या व्हिडिओला रिस्पॉन्स लय कमी येऊ राहिला, लाईक आणि कमेंट करा जा,
करायचा ताई आमचे व्हिडिओ पाजा.
पा जा, नाही तर मग आम्हाला काय करणं पडन, हे लॉंग व्हिडिओ बंद करून टाकून जे आपले कॉमेडी रील चालू होत्या ना त्याच करावं लागन.
हम्म हा
कारण हे लॉंग व्हिडिओ काढणं जे आहे तर अपलोड होत नाही लवकर, नेटवर्क राहत नाही, त्याला डेटा लागतो आणि मग त्याला कोणी पाहतच नसलं तर काढून काय फायदा आहे.
मग बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा त्या टायमामध्ये रील होत्या एक अर्धी शिल्लक.
तुम्ही जेवढे बी जण आमचे ब्लॉग बघत असाल त्यांनी लाईक आणि कमेंट नक्की करा जा.
नक्की करा जा रेग्युलर, म्हणजे आम्हाला बी हा प्रेरणा भेटती, बरोबर आहे का नाही?
आम्ही सगळ्या कमेंट वाचाजू आणि कमेंटमध्ये आपल्याला काही चुकत असेल ते पण कळतं.
हा कमेंट वाचतो आपण सगळ्या, उत्तर देणं जरी शक्य नसलं तरी कमेंट वाचल्या जाते आणि जिथं जिथं गरज आहे तिथं तिथं नक्कीच हा उत्तर देतो.
हा त्या कमेंटवर आम्ही उत्तर देतो.
आणि काय आहे की सगळीकडे व्हिडिओ टाकतो ना आम्ही, इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक, आणि लय मोठे व्हिडिओ राहते आमचे, दोन तीन रील राहत्या, दोन तीन लॉंग व्हिडिओ राहते.
हा
हा, यूट्यूबला दोन चॅनल आहे आपले, एक sonuchimummy आणि हा आणि एक योगेश गोरे कॉमेडीयन, ज्याला माहीत नाही त्याच्यासाठी सांगतो.
माझ्या नावावर भरते. हा तुम्हाला माहिती आहे सोनू पप्पा,
काय?
मी आता काय झालं तिकून इकडं स्वयंपाक करायला लागू राहिला मला, तर काही काही सामान आणते, काही विसरतो पा.
हा ठीक आहे, चालेल, काही नाही, काही हरकत नाही.
तर मग मीठ विसरलेलं आहे. काय मीठ असं आणून दे सोनू मला.
मिठाचा डबा आण रे.
हा आईचा आण.
आणि तसं बी मीठ जे आहे तर भाजीच्या होत होत आल्यावर टाकावं म्हणते. त्याचं कारण असं आहे, मिठात जे आयोडीन राहतं ना, तर ते नाहीसं होत नाही.
हा ते माझ्या लक्षातच होतं म्हणून मी आता शेवटला मीठ टाकू राहिले.
तू हुशार आहे ग, तुझी तारीफ जेवढी कराव तेवढी कमी.
तुम्हाला हुशार बायको भेटली सोनूच बाप्पा, पण तुम्ही उगा तिला.
काहीतरी मग मागच्या जन्माची पुण्याई.
आता मीठ टाकते बघा. मला माहित होते या गोष्टी सगळ्या, आम्हाला शाळेत शिकवलं होतं.
मग तू नापास कस काय झाली?
आ
तू शाळात शिकवलेलं तो एवढं ध्यानात राहत होतो, मग पेपरमध्ये काऊन नाही लिहिलं तो? ते हुशार होती ना तू शाळात, तू दहावीला नापास कस काय झाली?
कॉप्या नव्हत्या चालत माझ्या टायमाला.
हा, गाडी यायची आहे ना,
गाडी माझ्या सगळ्या पेपराला गाडी होती बाई.
अवघड आहे. तर मंडळी आता एकावर शिजू द्यायचं आहे.
याला आता थोडं उकळी येऊ द्यायची सोनूच बाप्पा, चांगली गदगद गदगद आता मस्त आणि गदगद
गदगद उकळी कशी येऊ द्यायची? गदगद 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 गदगद.
गदगद.
हा मंडळी,
असं आहे हा असं आहे मंडळी, जर आपल्याला असं पत्राचं घर असलं, सोय असली तर माणूस कटकन गॅस संपला तर इथं चुलीवर करत.
ह्या घराची अवस्था दाखवत मी तुम्हाला. ह्या पाय पात्राला भोसकी.
नका दाखवू, राहतच असते मग जुन्या घरायला, त्याला माहिती.
भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची.
अरे गदगद शिजू द्यायची ती मस्त.
हा सोनूची मम्मी तुला सांगू राहिलो मी, त्याला नाही. जितकं तुम्ही तिचा जीव मिळून येऊ द्या सांग तितकं ती चविष्ट लागन, आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. हे मला शाळेत शिकवलं होतं विज्ञान मध्ये.
हा, बोर नका मारू. आणि आपले पाहणारे मंडळी म्हणतील ह्यो का बायल्यावानी रेसिपी सांगतो.
बरोबर आहे, द्यायचं काहीच गरज नाही मला सांगायची, मला का कळत नाही.
पण काय आहे, मी स्वयंपाक बनवतो बरं का, पहिल्यापासून स्वयंपाक बनवतो, पण मला आता बिलकुल टाईम नाही.
आता एक काम करा सोनूच बाप्पा, हे लाकूड घ्या आता. आणि मग नाही बाहेर चूल आहे ना, त्या चुलीत घालून द्या पटकन.
हा, आणि तो डोक्यात आणू का मग?
न्या बरं लगे, न्या लगे. बाहेर पाणी ठेवेल चुलीवर, दम्मा न्या. देऊ का हातात?
हम्म.
न्या चुलीवर लावून द्या मग बाहेर.
ह्या चुलीत आणून घातलं आपण ते लाकूड.
त्यात काड्या घालून एक दोन असेल तिथं.
मला तो हाताखालीच घ्या ना कामाला लावून.
नको बाई, नवऱ्याला काम सांगणं मला चांगलं वाटत.
नाही लावून घ्या ना, देतो त्यात काड्या घालून.
हे बघा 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 दाखवा द्यायला असं होतं आता.
गदगद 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 उकळी फुटली बायाला.
हम्म
आणि जे वर येतं ते तर्री म्हणतो आपण याला, आहे ना, जशी मसाल्याची भाजी केली तर्री येते, याच्यावर काय आलं?
हम्म तेलाची याच्यावर बियाला बी तरीच म्हणू आपण अशी.
तर्री नाही म्हणत, याच्यासाठी खास शब्द आहे मंडळी. ही तर्री थोडीच आहे, याला काय म्हणते?
मला नाही माहिती मग.
थांबा मी मायला विचारतो. माय गेली काय?
गेली वाटतं मग.
माव आय मा माय नाही घरी, त्याच्यासाठी एक शब्द आहे पाहिजे ना, जे काढलं ना हे बाई ते दाखवू चमच्यातलं
फेस आला म्हणते.
फेस नाही, याच्यासाठी काहीतरी चांगला शब्द आहे एक.
हा
हा भारी. तर तो शब्द काही मला आठवा ना, त्याला काय म्हणते ते कमेंटमध्ये सांगा. भाजी होता आली आपली, थोडीशी पाच एक मिनटं आणखीन आरावरच, म्हणजे कमी गॅसवर, हाफ गॅसवर जसं राहतं ना, हाफ गॅस केला आपण चुलीचा.
जवळून बघा त्यांना, जवळून दाखव. हाफ गॅस केला मी त्याचा आता. अरे बा इकडे या ना.
हम्म
तो अशी दिसू राहिली बघा आपली भाजी मंडळी.
छान दिसू राहिली आणि वास लय भारी येतो बरं का. मसाले मुसाले जास्त माणसांना खाऊ नाही, याच्यात बिलकुल म गरम मसाले नाही.
नाही, माझ्याकडे लसणाची पात आणलेली राहती, पण सोनूच्या पप्पाला ते काळ्या लसूण दिसत नाही भाजीमध्ये. आता माझ्या काकूची इथली भाजी आली होती पालकाची, त्यांना लवकर काळा लसूण सापडलाच नाही, त्याला म्हटलं लसणाची फोडणीच नाही दिली. आणि आता हिरव्या भाजीमध्ये हिरवी पातीची बी तसंच झालं असतं आणि त्याला जळू नाही द्यावं लागत पातीला. मग त्याच्यामुळे आज मी लसणाची कांडी सोलून हे दिलं. पात होती माझ्याकडे थोडीशी, तिला अशी पुसून पासून अशी ठेवून देते आता.
तर भाजी जवळजवळ आपली नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के रेडी झालेली आहे.
चालू आहे ती आता हाफ गॅस.
हा थोडीशी होत राहीन ती. तर चला आपला व्हिडिओ खूप मोठा होतोय.
तर मंडळी माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आणि मी चुलीवर स्वयंपाक करते, मला काही त्याचं जीवार येत नाही, फक्त एवढे त्या घरातून या घरात यायला थोडा उशीर लागतो सामान ने आण करायला, नाही तर चवदार स्वयंपाक लागतो आम्ही इथं केला की दोन घास शिल्लक खातो.
स्वयंपाकाचा व्हिडिओ झाला, जेवायचा व्हिडिओ आपण दुसऱ्या चॅनलवर टाकणार आहे, मराठीमधून sonuchimummy channel आहे.
हा तर तिथं पण मला बघत जा, इकडं पण बघत जा, लाईक कमेंट करत जा.
हा त्याच्यावर आमची जेवताना आम्ही गप्पा मारतो वगैरे, काय भाजी केली काय नाही, हेच व्हिडिओ राहते आमचे.
हा
कारण दुसरे व्हिडिओ काय टाकावं ते काही कळत नाही.
आणि असं वाटतं जे आपण करतो ना तेच दाखवलेलं चांगलं आहे समोरच्या याला. उग
करतो ना म्हणजे का आपण शेजारच्या घरातलं दाखवती का?
नाही काही विषय काढून आपण नाही करत ना,
हा स्क्रिप्टेड केल्यापेक्षा ॲक्च्युअल दाखवू आपण जे आहे ते.
जे आहे ते दाखवतो असं मला म्हणायचं. हा जसं आम्ही वागतो, जसं आम्ही खातो पितो, तसं तुम्हाला सरळ सरळ दाखवतो.
बर तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय, धन्यवाद.